ओम ह्याच्यात एका खूप तडफदार शिक्षकाच्या भूमिकेत आहे. कायमच महाराष्ट्राला ही परंपरा आहे की खूप चांगले समाजसुधारक महाराष्ट्राने बघितले, चांगली विचार करणारी, चांगली कृती करणारी माणसं या राज्यात आपण बघितलेली आहेत. कितीही अवघड प्रसंग आले तरी थांबायचं नाही, पुढे जात राहायचं.
कारण आता थांबायचं नाही ही एक प्रोसेस आहे, म्हणजे आयुष्यातली असे क्षण येत असतात, ते क्षण असे त्यावेळी जाणवत नाहीत, नंतर सुद्धा एक क्षण सापडणं अवघड असतं.
आता थांबायचं नाही या चित्रपटाचा ट्रेलर आत्ताच इकडे लॉन्च झालेला आहे. दोन चतुरस्त्र कलाकार आत्ता माझ्या सोबत आहेत, ओम भूतकर आणि पर्ण पेठे. दोघांचंही एक तर मनपूर्वक अभिनंदन आहे. एक अशी व्यक्तिरेखा जी प्रत्येकाला साकारायची असते आणि अल्टिमेटली तो योग इकडे जुळून आलेला आहे. कमालीचा ट्रेलर आहे. दोघांचं एक अभिनंदनही करतो या चित्रपटासाठी. काय भावना आहेत? परत एकदा या निमित्ताने तुम्ही स्क्रीन शेअर करणार आहात.
धन्यवाद, खूप खूप आभार तुमचे. आणि खरंच खूप सुंदर ट्रेलर आहे. आम्ही पुन्हा एकदा एकत्र काम करतो याचा खूप आनंद आहे. याच्या आधी आम्ही काम केलं होतं, नाटकांमध्ये आम्ही काम केलं होतं. आषाढातील एक दिवस नावाचं आमचं नाटक होतं आणि एक सिनेमा होता सुमित्रा मावशींचा, सुमित्रा भावे, तर त्यांचा सुमित्रा मावशींचा एक कप चहा नावाचा सिनेमा होता, त्याच्यात आम्ही काम केलं होतं. आणि आता पुन्हा एकदा योग येतोय. आम्ही लहानपणापासूनचे मित्रमैत्रिणी आहोत आणि या निमित्तानं आम्हाला काम करायला मिळालं आणि एक सुंदर सिनेमा आम्ही तुमच्यासाठी आणू शकलो याचा खूप आनंद आहे आम्हाला.
मला तुम्ही ट्रेलर आत्ता बघितलाच असेल आणि ओम ह्याच्यात एका खूप तडफदार शिक्षकाच्या भूमिकेत आहे. महाराष्ट्रात कायमच महाराष्ट्राला ही परंपरा आहे की खूप चांगले समाजसुधारक महाराष्ट्राने बघितले, चांगली विचार करणारी, चांगली कृती करणारी माणसं या राज्यात आपण बघितलेली आहेत. तर मला आनंद आहे की अशीच एक प्रेरणादायी गोष्ट आपण बघणार आहोत ज्याच्यामध्ये लोकांना हा आत्मविश्वास मिळेल की कितीही अवघड प्रसंग आले तरी थांबायचं नाही, पुढे जात राहायचं. आणि ओमनी खूप चांगलं काम केलं या चित्रपटात, त्याची मध्यवर्ती भूमिका आहे. आणि असे काही चित्रपट असतात जे बघून आपल्याला कायम प्रेरणा मिळत असते. म्हणजे आमच्या चित्रपटात आशुतोष सर आहेत, त्यांचा चित्रपट लगान बघून अनेक वेळेला इन्स्पायर्ड आपल्याला वाटेल आहे, स्वदेश बघून वाटलेलं आहे, तर तसंच इन्स्पायर्ड हा चित्रपट बघूनही आपल्याला वाटेल. आणि मला आनंद आहे की आम्ही एकत्र या चित्रपटात काम करतो.
आम्ही सीन ज्यावेळेला बघितला आता ट्रेलर मधला, आम्हाला लक्षात आलेलं होतं की यातून शिक्षणातून आणखीन एक म्हणजे बरेच जणांनी इकडे प्रतिक्रियाही दिली की सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले अशा प्रकारे ते कॅरेक्टर पुढे जाऊ शकतं. कसं पाहताय म्हणजे तुम्ही एकतर, कारण का ही एक मोठी जबाबदारी सुद्धा आहे आणि ऑनस्क्रीन या सगळ्याच गोष्टी जुळून येण्यासाठी काय काय तुम्ही खास मेहनत घेतलेली होती? परत एकदा तुम्ही एकत्र येत आहेत, ह्यासाठी तुम्ही रिहर्सल्स काय पार पडलेल्या होत्या?
मला असं वाटतं की तुम्ही नाव घेतलं त्यामुळे ज्योतिबांनी सुद्धा खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे, शिक्षणासाठी काम केलेलं आहे. म्हणजे पायोनियर ते आहेत ज्योतिबा सावित्री दोघंही शिक्षणाच्या बाबतीत, आणि प्रतिभावान माणूस आहे. अनेक वेळेला असं होतं की माणूस जेव्हा प्रतिभावान असतो, म्हणजे तो स्त्री पुरुष कोणी असेल, पण तेव्हा असं होतं की ते कामात इतका तो गुंगून गेलेला असतो की बाकीच्या गोष्टींचा कधी कधी विसर पडतो. म्हणजे घर असेल किंवा घरातली माणसं असतील, पैसे असतील, कुठे आपण राहतोय ह्याचं जे भान असेल, तर अशा वेळेला दुसऱ्या पार्टनरचं काम असतं की त्याच्याबरोबर उभं राहायचं आणि नुसतंच व्यवहारिक गोष्टींच्या बाबतीत नाही, पण त्याच्या कामाच्या बाबतीत सुद्धा एकत्र जर उभं राहिलं तर ती जी म्हणजे काय म्हणतो आपण, ती अवघड जी परिस्थिती आहे, जगण्याची जी काय म्हणतात कसोटी आहे, ती पार करायला मदत होते. आणि मला असं वाटतं की ज्योतिबा सावित्रींचं तुम्ही उदाहरण घेतलं तसंच हे दोघंसुद्धा या चित्रपटातले जे आहेत तर ते एकमेकांच्या नुसते पाठीशी उभे नाही आहेत, तर ते एकमेकांच्या सोबत आहेत. आणि इतकी मोठी गोष्ट ओम जे पात्र साकारतोय माळी सर ते करतात आणि माणसांसाठी करतात. म्हणजे आपल्याकडे फार बघायला मिळत नाही की आता इतरांसाठी कुणी काही गोष्टी करतात, पण त्यांना स्वतःबरोबर इतरांसाठी सुद्धा काम करणं खूप महत्त्वाचं वाटतं, इतरांसाठी काम करणं खूप महत्त्वाचं वाटतं. आणि या सगळ्यात ते दोघंही एकमेकांबरोबर आहे, हे पार्टनरशिपचं खूप छान उदाहरण आहे असं मला वाटतं.
काय सांगशील तू, म्हणजे तू त्यांचा गुरु झालेला आहेस ऑन स्क्रीन, म्हणजे ज्यांना प्रेक्षक ज्यांना गुरु मानतात, पण हा सगळाच अनुभव जर तुला कथित करायचा झाला तर ते काय असेल?
एकतर मी या सगळ्या सहकलाकारांचे अगदी नम्रपणे खूप आभार मानतो. मला खूप त्यांचा मोठेपणा वाटतो की आशू सर असतील, भरतदादा असेल, सिद्धू असेल, यांनी खूप अनुभव असलेली ही सगळी मंडळी आहेत. खूप वर्ष हे काम करतायत, आपापले क्षेत्र त्यांनी त्यांनी गाजवलेलं आहे. आणि अशी मंडळी माझ्यासारखा एक नवीन माणूस जो धडपडू पाहतो त्याच्यासाठी इतक्या मोकळेपणाने त्याला स्वीकारतात, त्याच्यासोबत इतक्या मोकळेपणाने काम करतात, त्याच्याशी इतक्या मोकळेपणाने संवाद साधतात आणि आपल्या बरोबरीचा सहकलाकार असल्यासारखं आपल्याशी वागतात, हा त्यांचा मोठेपणा आहे. आणि मला खूप भारावून जायला होतं की इतक्या मोठ्या नावांबरोबर आपलं नाव लागतंय, आपल्याला त्यांच्यासोबत काम करायची, त्यांच्याकडून शिकायची, त्यांच्या सहवासात राहायची, त्यांचा वावर असलेल्या ठिकाणी असायची संधी मिळते. मी खूप भाग्यवान समजतो. प्रत्येक अभिनेत्याला चांगल्या चांगल्या भूमिका मिळाव्यात हे स्वप्न असतंच, त्याच्या व्यतिरिक्त चांगल्या चांगल्या कलाकारांसोबत काम करायला मिळावं हे सुद्धा स्वप्न असतं. तर दोन्ही स्वप्न या निमित्तानं पूर्ण होत आहेत, त्याचं मला खूप छान वाटतं.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, तुमच्या आयुष्यातला असा एक क्षण ज्या वेळेला तुम्ही ठरवलेलं होतं आता थांबायचं नाही, पुढे जायचं, काय होता तो?
हा प्रश्न आम्हाला वारंवार विचारला गेला याच्या आधीसुद्धा, पण म्हणजे हा प्रश्न मी आधीसुद्धा एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की गोळीबंद प्रश्न आहे, पण त्याचं गोळीबंद उत्तर नाही आहे, कारण आता थांबायचं नाही ही एक प्रोसेस आहे. म्हणजे आयुष्यातली असे क्षण येत असतात, ते क्षण असे त्यावेळी जाणवत नाहीत, नंतर सुद्धा एक क्षण सापडणं अवघड असतं. समग्र एक अनुभव येतो, त्याच्यातनं असं वाटतं की आता थांबायचं नाही, असं आपण थोडंफार शिकायचा प्रयत्न करतोय. हां, चित्रपटात मात्र, कारण चित्रपट हा शेवटी चित्रपट असतो, त्यात ड्रामाटाईज केलेले असतात गोष्टी, तुमच्यासाठी एक पॅकेज घेऊन आलेलो असतो ज्याच्यात मनोरंजन असतं आणि एक खूप कमी वेळात खूप काही सांगायचं असतं. त्याच्यामुळे चित्रपटात असे क्षण सापडतात जे गरजेचे सुद्धा आहेत आणि जे खूप प्रेरणा देतील, जे खूप अनेक लोकांना नवीन भरारी घ्यायला एक नवीन उमेद निर्माण करतील, असं सिनेमात नक्की आहे. आयुष्यात असं एक क्षण सांगणं मात्र अवघड आहे.
हेच आमचं पण उत्तर आहे की असं एक क्षण नाही सांगता येत की जिथे असं वाटतं की आता थांबायचं नाही, असं नाही वाटत. अनेक छोटे छोटे प्रसंग असतात. कलाकार म्हणून असं सुद्धा होतं की बरेच वेळेला तुम्हाला रिजेक्शनचा सामना करावा लागतो, अनेक वेळेला तुम्हाला काम नसतं, कलाकार म्हणून तुम्हाला जे हवंय ते करता येत नसतं, अशी बरेच वेळेला तळमळ चालू असते कलाकार म्हणून. तर त्या प्रत्येक वेळेला जेव्हा आपल्याला उदास वाटत असतं तेव्हा स्वतःला काही चांगल्या कलाकृती बघून इन्स्पायर्ड वाटत असतं. मग पुस्तकं असतील, गाणी असतील, कविता असतील किंवा चित्रपट असतील, नाटकं असतील, हे बघून इन्स्पायर्ड वाटत असतं. तर तो प्रत्येक क्षण तुम्हाला जगण्यासाठी बळ देत असतो आणि आता थांबायचं नाही असं सांगत असतो.
या चित्रपटाच्या माध्यमातून दोघांच्याही भूमिका येणाऱ्या पिढींसाठी खूप प्रेरणादायी ठरणार आहेत, अशीच आपण या निमित्ताने मनोकामना करूया. तुम्ही दोघांनीही अल्ट्रा मराठी आणि मराठी बज सोबत संवाद साधलात, अगदी तुमचे मनापासून आभार मानतो. Thank you so much.
Ultra Marathi आणि मराठी बजचे सुद्धा खूप खूप आभार, तुम्ही खूप छान इंटरव्ह्यू घेतला.
Thank you so much. Thank you.